आपल्या सत्वरक्षणासाठी आपल्याच एकुलत्या एका लाडक्या पुत्राचा बळी देणाऱ्या एका मातेची, सती चांगुणेची ही कथा. ही कथा धार्मिक स्वरूपाची आहे. मी या कथेमधील सती चांगुणेच्या धार्मिकतेचं स्वरूप, तिच्या श्रद्धेचं स्वरूप, तिच्या अतिथी धर्म पालनाच्या ब्रीदाचं स्वरूप आणि तिनं खरोखरच अतिथी धर्म पालन केला का हे समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. अगदी मनापासून मी हा प्रयत्न करीत आहे. सती चांगुणेची ही कथा धार्मिक स्वरूपाची कथा आहे. या कथेचं वाचन करत असताना किंवा ती ऐकत असताना माझ्या मनात काही प्रश्न निर्माण होतात आणि त्यांचं स्वरूप अशा प्रकारचं आहे की सती चांगुणेनं खरोखरच धर्माचं पालन केलं का? कुठल्या धर्माचं नेमक्या पालन केलं? तिनं अतिथी धर्माचं तरी पालन केलं का? आणि खरं तर कुठल्या तरी धर्माचं पालन केलं का? हाही एक प्रश्न. आणि सती चांगुणा खरोखरच आपलं सत्वरक्षण करू शकली का? हाही एक महत्त्वाचा प्रश्न. पण माझे हे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हे बघण्यापूर्वी आपण ही कथा मुळात अगदी थोडक्यात समजून घेऊ. सती चांगुणा, राणी चांगुणा असाही तिचा उल्लेख केला जातो. आणि श्रीयाळ हा औटघटकेचा राजा, श्रीयाळ राजा असंही याच्याबद्दल म्हटलं जातं. आणि त्यांचा पुत्र चिलियाबाळ यांची ही कथा. हे जोडपं म्हणजे चांगुणा आणि श्रीयाळ हे भगवत भक्त आहे. विशेषतः ते भगवान शंकराचे भक्त आहेत आणि त्यांची एक परंपरा आहे, ती त्यांचा एक परिपाठ आहे. ते अतिथी धर्माचं अगदी मनोभावे पालन करतात. अतिथी देवो भव या वृत्तीनं ते वागतात. आपल्या घरी आलेल्या अतिथीला ते अन्नदान करतात. हा त्यांचा परिपाठ आहे. आणि अतिथीला ते अतृप्त अशा अवस्थेमध्ये अतृप्त सोडत नाहीत, त्याचं पूर्णपणे समाधान करतात. त्याला मनोवांछित म्हणजे त्याचे इच्छित भोजनाचा ते लाभ करून देतात आणि त्याला तृप्त करतात. हा त्यांचा परिपाठ आहे. या परिपाठाप्रमाणे त्यांचं आयुष्य चाललेलं आहे. अतिथी देवो भव ही त्यांची वृत्ती. एकदा भगवान शंकर हे आपले भक्त आपल्या अतिथी धर्माचं पालन किती प्रामाणिकपणे करतात, किती निष्ठेने करतात याची परीक्षा घेण्यासाठी त्यांच्याकडे येतात. ते रूप बदलून, एका साधूचं रूप बदलून श्रीयाळ आणि सती चांगुणा यांच्या घरी येतात.
आपल्या परिपाठाप्रमाणे सती चांगुणा त्यांना अन्न ग्रहण करण्याची, या साधू बाबांना अन्न ग्रहण करण्याची विनंती करते. तेव्हा साधू बाबा म्हणतात की मला भोजन हवं, पण ते भोजन मला नरमासाचं हवं. सती चांगुणा आणि श्रीयाळ हे शुद्ध शाकाहारी आहेत. त्यांच्या घरी साधं कोंबडीचं किंवा बकऱ्याचं मांससुद्धा शिजवलं गेलेलं नाही आणि ते त्यांनी कधी खाल्लेलंही नाही. आणि इथं तर हे साधू महाराज नरमासाची मागणी करतात, पण आपल्या अतिथीला अतृप्त जाऊ द्यायचं नाही, त्याची तृप्ती करायची. असं आपलं ब्रीद, हे ब्रीद जे आपलं आहे ते सांभाळायचं म्हणून सती चांगुणा त्यांना नरमास शिजवून देण्याची त्यांची विनंती, साधूची विनंती मान्य करते. पण साधू त्या पुढं जाऊन म्हणतात की मला कुठल्याही माणसाचं मांस नको, तर तुमच्या पुत्राचंच मांस मला भोजन म्हणून हवं आहे. आता ही मागणी थोडीशी अमानुष्य वाटणारी आणि एका मातेला तर दुःख देणारी, साहजिकच चांगुणा दुःखी होते. पण आपलं सतीधर्माचं, आपलं अतिथी धर्म पालनाचं ब्रीद त्याला गालबोट लागू नये म्हणून चांगुणा दुःखी अंतःकरणानं का होईना आपल्या प्रिय पुत्राचा म्हणजे चिलिया बाळाचा बळी देते आणि त्याचं मांस शिजवते. हे शिजवत असताना ती दुःखी आहे, पण त्याचवेळी ती काय करते तर चिलिया बाळाच्या फक्त धडाचं मांस ती शिजवते आणि त्याचं मस्तक, आपल्या मुलाचं मस्तक त्याची आठवण म्हणून ती बाजूला ठेवते, एका कपड्यात गुंडाळून ती बाजूला ठेवते. आणि दुःखी अंतःकरणानं का होईना हे नरमास शिजवून, आपल्याच मुलाचं मांस शिजवून ते साधू महाराजांना वाढते. ते वाढल्यानंतर साधू महाराज अर्थातच ते भगवान शंकरानंच रूप बदललेलं असल्यामुळं त्यांना समजतं की या मातेनं म्हणजे आपल्या भक्त असणाऱ्या चांगुणेनं फक्त आपल्या मुलाच्या धडाचं मांस शिजवलेलं आहे, मस्तक बाजूला ठेवलेलं आहे त्याची आठवण म्हणून. म्हणून ते रागात येऊन रागावून म्हणतात की तू फक्त त्याच्या मुलाच्या धडाचं मांस मला माझ्या पुढं आणलेलं आहे, शिराचं मांससुद्धा, कारण त्याशिवाय तो प्रसाद होत नाही, शिराचं मांस म्हणजे त्याच्या मस्तकाचं मांससुद्धा तू मला शिजवून दे. आता चांगुणेला अधिकच दुःख होतं, पण अगदी अश्रू ढाळीत, अश्रूच्या धारा तिच्या डोळ्यातून वाहत असताना ती आपल्या चिलिया बाळाचं मस्तक उखळीमध्ये टाकते आणि ते कुटते आणि त्याचं मांससुद्धा शिजवून ती साधू महाराजांना वाढते. ते वाढल्यानंतर साधू महाराज म्हणतात की मी एकटाच कसा भोजन घेण्यासाठी बसू, इथं तुमच्यापैकी कुणीतरी पंक्तीमध्ये बसलं पाहिजे. म्हणजे जो यजमान आहे, यजमानानं सुद्धा पंक्तीला बसायला हवं. म्हणून ते अशी साधू महाराजांची मागणी आल्यानंतर श्रीयाळ आपलं ताट वाढून आणण्यासाठी चांगुणेला सांगतो. त्यानंतर चांगुणा त्याच्यासाठी सुद्धा ताट करून आणते. आणि मग यानंतर साधू महाराज म्हणतात की मी निपुत्रिकाच्या घरी अन्नसेवन करणार नाही. यावेळी मात्र चांगुणेचा ऊर अगदी भरून येतो आणि ती दुःखानं हंबरडा फोडून चिलिया बाळाला हाक मारते. तेव्हा आश्चर्य म्हणजे चिलिया बाळ बाहेरून धावत धावत येतं आणि चांगुणेला मिठी मारतं. अर्थात हा चमत्कार जो घडतो तो भगवान शंकर तिच्यावर या जोडप्यावर प्रसन्न झालेले असल्यामुळं हा चमत्कार घडतो. आणि मग सगळीकडे आनंदी आनंद होतो. कुणीच मरण पावलेलं नसतं. आणखीन भगवान शंकरांनी घेतलेल्या या कठोर परीक्षेमध्ये चांगुणा, सती चांगुणा यशस्वीपणे उत्तीर्ण झालेली असते. भगवान शंकर आपल्या मूळ रूपात प्रकट होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. चांगुणेला म्हणतात की मी घेतलेल्या कठोर परीक्षेमध्ये तुझं अतिथी धर्म पालनाचं ब्रीद आहे ते पालन तू कसं करतेस हे बघण्यामध्ये तू यशस्वी झालेली आहेस, असं म्हणून ते त्यांना आशीर्वाद देऊन अंतर्धान पावतात. आता इथं काही प्रश्न निर्माण होतात. सती चांगुणा ही नेमकं कोणत्या धर्माचं पालन करते? तिनं मातृधर्माचं पालन केलेलं नाही असं वाटतं. आपल्या मुलाचं रक्षण करणं हे मातेचं कर्तव्य, त्या धर्माचं पालन ती करत नाही. ती स्वार्थीपणानं आपल्या अतिथी धर्माचं पालन करण्यासाठी आपल्या मातृधर्माचा जो तिचा मूळ धर्म असायला हवा त्या धर्माचं पालन मात्र ती इथं करत नाही असं वाटतं. हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा तो आध्यात्मिक स्वरूपाचा आहे की कोणताही त्याग, अन्नत्याग असो, अन्नाचं दान असो किंवा इतर कुठल्याही प्रकारचं दान असो, हे दान करत असताना दान करणारानं ते अत्यंत आनंदानं, त्यागमय भावनेनं, पवित्र वृत्तीनं, आणखीन आपण जे करत आहोत ते पुण्य संपादनासाठी नव्हेच तर समोरच्या व्यक्तीला आनंदित करण्यासाठी करत आहोत या भावनेनं ते दान करायचं असतं. सती चांगुणा ही अन्न शिजवत असताना, चिलिया बाळाचं अन्न शिजवत असताना दुःखी अंतःकरणानं अन्न शिजवत असते. अर्थात ते माता म्हणून एक आपण समजून घेऊ शकतो, माता म्हणून ते स्वाभाविक सुद्धा आहे. पण ती दुःखी अंतःकरणानंच जर आपल्या पुत्राचं अन्न शिजवत असेल, पुत्राचं मांस शिजवत असेल आणि हे भोजन तयार करत असेल तर हे अन्नदान दूषित स्वरूपाचं होत नाही का?
कारण ते पवित्रता त्यामध्ये राहत नाही, कारण ती दुःखी आहे. दुःखी अंतःकरणानं तिनं तयार केलेला हा जो प्रसाद आहे त्याला प्रसादाचं स्वरूपच मुळी राहत नाही. हे धार्मिक माणसांना सुद्धा समजण्यासारखं आहे. आणि मला वाटतं हे सर्वच धार्मिक लोकांनाही समजेल की तिचं जे अन्न शिजवण्याची क्रिया आहे ही दूषित स्वरूपाची, पवित्र नाही अशीच क्रिया आहे. मग धार्मिक दृष्टीनं तरी ती आपलं ब्रीद, आपलं सत्वरक्षण करते का? ती एक माता म्हणून आपलं सत्वरक्षण करत नाही आणि एक भक्त म्हणून सुद्धा सत्वरक्षण करत नाही, असं माझं मत. अर्थात हे माझं मत आहे. आणि मला पडलेल्या या प्रश्नांची उत्तरं जी ही उत्तरं आहेत जी मला सुचली ती इतर कुणाला पटतीलच असंही नाही, पण यापेक्षा वेगळी उत्तरं जर कुणाला सुचत असली आणि सती चांगुणीनं खरोखरच आपलं सत्वरक्षण केलं असं जर कुणाला वाटत असेल तर त्यानं मला ते अवश्य कळवावं. धन्यवाद.